हो बघा की माझा भाऊ.
काय बघतोय ना आता, आल्यापासून बघतोय ना, मॅनेजर झाले बुवा आता, मोठा माणूस झाला आता.
मग आणि तुम्ही बघा शेतात काम करता, तुम्ही जा की बरं रोहित सोबत.
मग मग काय शेतात काम करणं काय कमी पण आहे काय?
कसल्या बरे बरे रील्स यायलात, माझी तर एक बी काढे ना. त्यांना म्हणतेच काढा म्हणून, हेच काढायला होती, हेच लय भारी वाटते, काम पण लय भारी.
म्हणलं स- सकाळ सकाळी बसली रे बा.
हे बघा ना किती चांगल्या चांगल्या रील्स यायल्यात दुसऱ्यांच्या, माझे तुम्ही एक पण रील्स काढत नाही.
आता सकाळ सकाळ काय रील्स बघत बसली, आपलं बाकीचं बघ ना काय उद्योग.
हा मग आता काम झालेत की बरं माझे सगळे.
लय येऊन जाऊन सारखं तुला लय नादलं रील्सचा, सारखं रील्स रील्स रील्स. काय करायचे तुला रील्स?
आता एक व्हिडिओ नाही मला टाकायला माहितीये का?
त्याला लोकांना बाकीचे लोड असतात, बाकीचे टेन्शन असतं. तुला दररोज सकाळ उठलं की आज मला रील नाही, काय नाही, बाईनू नाही, दररोज रील करायची.
का म्हणजे जरा टाइम भेटाय नाही राव. ता- आता बहिणीचं आलोय, बहिणीचं चार चार पाच दिवस थांबतो जरा चांगलं. बहिणीचं जाऊ आता, बहिणीला बोलतो काय म्हणते काय नाही बघू ताई.
तो काढा की बरं, अहो, एक रील्स काढा की.
अरे तुला काय कळत नाही का रे आता सांगितलेलं?
काय
हा सारखं सारखं काय रील, जसं काय तुला बाकरच भेटत नाही असं करायला लागली.
एक काढा की बरं, काय होतंय?
रील्स पाहिजे तुला.
होय रोहित कधी आलास?
तू कशाला आला?
तुला भावाची भाऊ आलेलं माहिती नाही तुला?
अरे लक्षच नाही दिलं मी. बस ना, बस बस. लय तास टाईट बीट दिसायला लागलास कपडे.
मॅनेजर आपा.
हा
मॅनेजर कुठं मॅनेजर?
हं. बेल कंपनीमध्ये.
ओ बघा माझा भाऊ मॅनेजर
कंपनीमध्ये
हा.
झालाय.
मॅनेजर केलं भाऊ. काय पण तू मॅनेजर झाला कसा मला हेच कळा ना. तू तर शाळा कमी शिकला, दहावी झाली तुझी, मॅनेजर कमी केलं तुला.
हो. शाळा शाळा कमी शिकलो पण मॅनेजर झालो होता.
हो.
मॅनेजरची पोस्ट मिळाली मला.
आयला ते कंपनीवाल्याला तू हे करायचा, देखायला लावायचा, तू मॅनेजर केलं.
आपलं जर लोक चलत येते कंपनीमध्ये वीस जण कामाला यायचे, वीस बावीस जण.
बावीस जण
बरं बस तू रोहित,
हो.
दस जण कामाला
हो.
बसतो मी पाणी घेऊन आले.
बरोबर.
कोणी मॅनेजर केलं असेल बा कोणच्या येड्याने, कोणाचा महाशोर असेल त्याला मॅनेजर करायला. मॅनेजर झाले तुम्ही?
हो, लोक सेवा करतो तुम्ही.
असे होय, सेवा करतात.
हो.
अरे सेवा करतोय, मॅनेजर झालाय, काय कळा ना बुवा. बाकी काय चाललंय मग?
काय नाही, बरं आहे सध्या तुमच्या आशीर्वादाने.
असे होय.
हम्म.
मग काय फोन बिन केला नाही मॅनेजरला? पार्टी बिर्टी आहे का नाही? पार्टी बिर्टी द्यायला पाहिजे ना राजीला.
पाय देऊ ना, पाय काय असतंय.
मग ये- येताना काहीतरी घेऊन यायचं ना पार्टी बिर्टी करायला.
घे पाणी. ओ घे तुम्ही पाणी.
हम्म?
तसं काय मिळणार नाही आपल्याला, तसलं नाही, हे असलं नाही, नुसतं मिळेल.
कसलो कसलो? आ, मी काय मी काय घेतो का?
हा, तुम्हाला याचं सांगितलं बरं आहे.
तुम्हाला ना रे, मी कुठे घेतो तसलं काही?
मी तुला घेतोय.
काय चाललंय तुमचं?
काय नाही.
होय रोहित, कशी आहेत मग घरचे?
हं? बरं समते.
बरे आहेत का?
मॅनेजर केले बघ.
ओ बघा की माझा भाऊ.
काय बघतोय ना आता, आल्यापासून बघतोय ना, मॅनेजर झाले बुवा आता, मोठा माणूस झाला आता.
मग आणि तुम्ही बघा शेतात काम करता, तुम्ही जा की बरं रोहित सोबत.
मग मग काय शेतात काम करणं काय कमी पण आहे काय?
तू बघा ना आज कुठे आहे तो मॅनेजर झालाय, तो मॅनेजर.
कुठं आहे तो? आपल्या पाशीच आहे इथं, कुठं आहे तो?
कसं आहे तुमचं?
मॅनेजर झाला आहे, पण मला शंका आहे मॅनेजर झालाय का काय?
काय
काय नाही काय नाही. तुझी अशी इच्छा आहे का मी ह्याच्याकडे जाऊ, ह्याच्या कंपनीत ह्याच्या हाताखाली कामाला?
अं, मग आता तो मॅनेजर आहे की बरं, आणि तुम्ही त्याच्या हाताखाली काम केलं मग काय झालं?
हो होय, हाताखाली काम करायचं मला वाईट वाटत नाही काय, पण मला वाटतंय भाऊ हे मॅनेजर कसं काय झालाय?
हा मग कसं काय झालं म्हणजे?
हा, तो किती शाळा शिकलाय?
तो काय अं, किती शिकला असतो?
दहावी शिकलाय तो.
दहावी.
हा मग
दहावी दहावीला कोणी कंपनीचा मॅनेजर करतं का? इथं एम बी ए करून, इथं मोठमोठ्या पदव्या घेऊन, पोस्ट पोस्ट डिग्र्या घेऊन लोक इथं त्यांना काम भेटणार. ह्याला डायरेक्टच मॅनेजर, अनुभव नाही, काय नाही, काय नाही.
अरे?
तुला का ह्याच हा
दाजी तुम्हाला सांगता, मला मोठा माणूस भेटलाय, तरी मला मॅनेजरची युक्ती दिलेली.
असे होय,
हा, हो, लोकांची सेवा पण धरती ना त्यांनी.
असे होय.
हो,
अरे काय बाबा, हे
आणि तुला पगार किती रे?
मला पंचवीस हजार रुपये महिना आहे.
पंचवीस हजार रुपये महिना. आणि मॅनेजरला?
हो. हो.
मॅनेजर तर लय मोठा पाहिजे ना पगार.
नाही, दुसरं ज्यादा आहे, मला कमी आहे.
हा असे होय, म्हणजे मॅनेजर कंपनीला बरेच असतील ना?
हो. मी नवीन आहे ना.
हा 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 बरोबर.
हा बरोबर आहे, असं असेल मग काहीतरी. मग वाढून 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 की नंतर आहे की नाही बरं?
हो.
हा मग
मॅनेजर मॅनेजर साहेब,
हा,
कंपनीच नाव काय तुमच्या?
ॲक्युरेट कंपनी.
काय?
ॲक्युरेट.
ॲक्युरेट.
हा.
हो ऐका की मी काय म्हणते, तुम्ही स- जा की बरं रोहित सोबत, तो मॅनेजर बनतोय तर त्याच्यासोबत त्याच्यासोबत काम करायला जा की.
हा कुठं? ह्याच्यासोबत?
हा
अरे हाय की आता आपण वावरात काम करतो, ठीक ते आपल्याला पोटा पाण्यापुरतं सुखासुखी गावाकडं, कशाला कुठं काय पळापळी करायचं
गावाकडं गावाकडे तर किती दिवस राहायचं, चला ना बीडला जाऊ आपण, रोहित जसं गेलाय तसं. त्याला पंचवीस हजार रुपये पेमेंट आहे.
त्याच्यासारखं होय. टाकी इकून तुला बी मला भीती हो त्याच्या नादी लागून काय
नाही किती अ माझा भाऊ आहे तो, काही बी नका म्हणत जाऊ ग.
जायचोय आपण बीडला.
हा मग बीडला जाऊ ना, म्हणजे तुम्ही बी अं, काहीतरी बँक मॅनेजर काम करता, कर रानामध्ये करायचं बरं.
हा हा
मला बी कंटाळा आला, उठलं की रानात, उठलं की रानात.
काय तू बँकेत म्हणजे काय?
बँकेत.
बँकेत बँकेत मॅनेजर,
आ, तू कशात आहे मग?
बँकेत मॅनेजर, बँक लागेल बिखाला एखादी त्याला मॅनेजर केल्यावर. तो कशात मॅनेजर मला वाटेना.
तुम्ही मग नेमकं नाव ठेवलं का काय करायला माझ्या बाहेर मग?
नाव नाही ठेवत मी, काय जळ मी जळत नाही त्याच्यावर, पण माणसानं कसं असा अंधविश्वास नाही ठेवायला पाहिजे ना. विश्वास पाहिजे पण असा आंधळा विश्वास नाही पाहिजे.
बरं चला ना मग बीडला जाऊ ना बरं आपण. तुम्ही पण ड्युटीला जाता,
तर थांब, मी त्याला एकदा शहानिशा करतो. तू खरंच मॅनेजर असेल तर आपण काम करू, मी काम करीन त्याच्याकडे, पण आधी विचारतो त्याला परफेक्ट सगळं. होय, तू मॅनेजर झाला, पण अं, तुझं मॅनेजर म्हणून तुझं काम काय असतं बाबा?
हम्म. हम्म.
तू मॅनेज काय करतो, कसं असतं काम तुझं काही?
काम काय असतं म्हणजे आपली गाड्या असतात.
गाड्या म्हणजे अशा मोठ्या ट्रका वगैरे?
नाही नाही, आपले छोटे रद्द रद्दरी.
हो, लक्झरी. हा हा, छोट्या गाड्या कसल्या अजून?
हा, डबल डबल आपले फोर व्हीलर.
फॉर्च्युनर गाड्या.
हा, ते आपल्या असतात तसे आपण ते तसं काय म्हणजे भाडे बसवायचे.
हा, त्याच्यामध्ये भाडे बसवायची गाड्यामध्ये.
हा हा, भाडे बसून गाडी बसतात.
हा,
नंतर आले की ते आपले आपल्या जवळ बिल जमा असेल ते पैसे.
असं होईल.
हा.
मग जिपा बिपा बी असते ना तुमच्याकडं?
हो, जिबाई आहेत ना, आहेत ना, सर्वच आहे आपल्याला.
रिक्षा बी असते ना तुमच्याकडं? सगळं आहे का? आणि हे बी असते ना ते, अं, म्हणजे आणि बीड मधून भरता ना तुम्ही?
हो.
बरं, ह्याचं लोकेशन सांगतो. अं, शिवाजी चौकामधून, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून बस स्टँड भरता.
नाही नाही, बस स्टँड हा,
आणि मग तुमची सर्व्हिस कुठे आहे? इकडे नगर पुणे इकडे भरता का सगळीकडेच भरता?
नगर, पुणे, औरंगाबाद, डबल मुंबई.
<laughs>
काय झालं तुम्हाला हसायला?
तिकडे. अरे ह्यो सीट गोळा करतोय, सीट सीट गोळा करतोय. ब- हे असं ज्यांच्या गाड्या आहेत ना त्यांना असे माणसं बघून त्यांच्या गाडीमध्ये बसून देतोय, ह्याला थोडं कमिशन असेल.
हम्म.
मग तुम्हाला पगार आहे, कमिशन आहे?
पगार.
पगार आहे होय.
हम्म.
अरे ह्याला काहीतरी पैसे देत असते, तो सीट गोळा करतोय तिथं.
आणि ते पंचवीस हजार रुपये म्हणलंय की.
म्हणजे तुम्ही लोक असे जमवत असताना बस स्टँड वरचे हिकडले तिकडले आणि विचारित असताना कुठं जायचंय. आ तुम्ही आ- तुमचं मग हे ब्रीद वाक्यच असेल समजा आता बीड नगर पुणे मार्गे असं म्हणतात तुम्ही, असं म्हणता ना?
हो
मग असं म्हणत म्हणत फिरता का इकडे तिकडं?
हो हो
आणि मग ते लोक जमवता आणि मग गाडीवाल्यापाशी नेता आणि गाडीत बसवता, बरोबर?
हो.
मग
आणि कशाला मॅनेजर आहेस?
ती मॅनेजर होणे झालं ना तिथं.
काय
कशाचं मॅनेजर झाला? हे आणली पन्नास रुपयाची शंभर रुपयाची बॅग आणली ना आला अडकून झाला का काम.
तो म्हणत शंभर रुपये, कोण म्हणतोय?
आता क- किती रुपयाची असेल? शंभर दीडशे दोनशेची असेल. आता इथं आला मला सांगायला आणि तुम्हाला
पाहिजे म्हणजे माहित पाहिजे म्हणजे माहित सात पडता पडत काय कामाचे.
काय
मग तू मला ह्याच्या हाताखाली ठेवायला लागली मॅनेजर साठी.
आता तो मॅनेजर ते मॅनेजर मानलाय म्हणून म्हणलं पंचवीस हजार रुपये.
हो, आ जरा थोडाफार विचार करीत जा. मेंदू बी आहे ना डोक्यात, म्हणजे डोकंच नसतं माणसाला, मेंदू पण असतो त्यात. थोडा विचार करीत जावा. म्हणलं गे बाबा तुझ्याकडे मला मी मला सुखासुखी इथं वावरात करतोय काम, अर्धी का होईना पण दोन टाइम खातोय व्यवस्थित, सुखासुखी राहतोय. तूच कर बाबा नोकरी, म्हणलं ग. हा हा.
बरं.